नमस्कार सर्वांना, सर्वांचे रहस्य आणि शोध या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मागील भागात आपण पाहिले की संत गाडगेबाबांनी पारंपरिक चालीरीतींना कशा प्रकारे आधुनिक विचारांची सांगड घालून आधुनिक विचारसरणी सगळ्यांना आचरणात आणण्यास भाग पाडले व कीर्तनाच्या माध्यमातून कशा प्रकारे समाजातील जुन्या अंधश्रद्धेवर वार केला ते. आजच्या भागात आपण पाहणार आहोत की संतांचे आर्थिक विचार कसे असावे. समाजात भरपूर संत होऊन गेले, परंतु गाडगेबाबासारखे आर्थिक विचार मला तरी अजून कुठल्या संतांमध्ये आढळले नाहीत. म्हणूनच तर त्यांना संपूर्ण भारतात एक आदरणीय व निर्भीड कीर्तनकार व समाज प्रबोधनकार असे म्हणतात. नाहीतर आत्ताचे ढोंगे बाबा धन संचय करू नका इतरांना सांगतात व स्वतः धन घेतल्याशिवाय कार्यक्रमात हजर राहत नाही. सर्वांना मोहमायापासून लांब जाण्यास सांगतात व स्वतः मर्सिडीज किंवा फॉर्च्युनर शिवाय आणि बॉडीगार्डशिवाय फिरत नाही. गाडगेबाबांचे आर्थिक विचार आणि दान देण्याची वृत्ती पाहण्या अगोदर या चॅनलचा हेतू काय ते स्पष्ट करतो. या चॅनलवरून कोणत्याही जाती, धर्म, वर्णावर आधारित द्वेष निर्माण करण्याचे कार्य नाही, तर समाजातील अंधविश्वास, पाखंड, भेदभाव, भोंदूगिरी नष्ट करून समाजात एक चांगली विचारधारा आणि संत व महापुरुषांचा खरा चेहरा, दृष्टिकोन समाजाच्या समोर आणून समस्त मानवजातीला सुख, समृद्धी व प्रगतीपथावर घेऊन जाणे हा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तरच मानवजातीचा विकास होऊ शकतो, हे यातून सिद्ध करणे आहे. गाडगेबाबांनी लोकवर्गणीतून स्वतःसाठी काही न करता फक्त जनसामान्यासाठीच त्या वर्गणीचा उपयोग केला आहे. त्याची तपशीलवार माहिती आणि देणगीदारांची यादी एक 100 पानाची सचित्र ग्रंथच छापलेला मिळतो आपल्याला. त्यातील काही ठळक संस्थांची नावे मी पुढीलप्रमाणे सांगतो. ऋणमोचन घाट सन 1908मध्ये त्यांनी बांधला आणि त्यासाठी खर्च 25,000. आणखी 3 घाटांचा हिशोब निराळाच. मूर्तिजापूर येथे गोरक्षण संस्था आणि धर्मशाळा सन 1908मध्ये बांधून झाली, त्याचा खर्च 1 लाख रुपये. पंढरपूर चोखामेळा धर्मशाळा आणि बोर्डिंग सन 1920मध्ये, त्याचा खर्च होता 1 लाख रुपये. पंढरपूरमध्ये मराठा धर्मशाळा सन 1920मध्ये त्यांनी बांधली आणि त्याचा खर्च 2 लाख रुपये झाला. पंढरपूर येथेच परीट समाज धर्मशाळा सन 1925मध्ये त्यांनी बांधली, खर्च 25,000 रुपये केला. नाशिकमध्येही धर्मशाळा बांधली आहे सन 1930मध्ये, त्याचा खर्च 3 लाख रुपये. आळंदी येथेही धर्मशाळा बांधली सन 1930मध्ये, त्याचा खर्च आहे 1 लाख रुपये.
आळंदी परीट धर्मशाळा सन 1930मध्ये, त्याचा खर्च आहे 10,000 रुपये. देहू येथेही धर्मशाळा बांधली आहे सन 1930मध्ये, त्याचा खर्च आहे 25,000. त्र्यंबकेश्वर कलईवाला धर्मशाळा ही सन 1948मध्ये बांधून त्याचा खर्च आहे 25,000. पुणे अकुल धर्मशाळा 1940मध्ये बांधली, त्याचा खर्च आहे 1.5 लाख रुपये. त्र्यंबकेश्वरमध्ये येथे परीट समाजासाठी धर्मशाळा बांधली आहे सन 1940मध्ये, त्याचा खर्च आहे 10,000 रुपये. याशिवाय आणखी 50 संस्था आहेत, त्यांची यादी कोठवर सांगावी. आणखी एक पंढरपूरची हरिजन धर्मशाळा पुढे चालवण्यासाठी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वाधीन केली होती. एवढे सगळे करूनही गाडगेबाबांची प्रत्येक ठिकाणी एक मुख्य अट ठळकपणे प्रथमच असायची, ती अशी: या संस्थेत खुद्द गाडगेबाबा, त्यांचे वारस, वंशीय, नातेगोतेवाले यांचा सुतळीच्या तोड्यावरही कसलाही काहीही हक्क नाही. कोणी तसा कधी सांगू लागल्यास त्याला हुसकावून द्यावे. सदावर्तातही त्यांना अन्न घेण्याचा अथवा तेथे वस्ती करण्याचा हक्क नाही. असल्या दानवीर संतांचा संपूर्ण भारतातच काय तर जगाच्या इतिहासातही जोड सापडणार नाही. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, बाबांनी कोठेही एखादे देऊळ बांधले नाही किंवा स्वतःसाठी मठ उभारलेला नाही. तीर्थाच्या ठिकाणी देवांची मोठमोठी ख्यातनाम देवळे आहेत, पण तेथल्या त्या दगडी देवाचे दर्शनही बाबा कधीच घेत नसत. देव देवळात असतो ही कल्पनाच त्यांनी कधी मानली नाही आणि इतरांनाही ती मानू नये असे त्यांचे ठाम मत होते. मात्र एक अपवाद असा आहे की नाशिकच्या वसाड टेकडीवर धर्मशाळा बांधताना मध्येच एक मारुतीचे लहानसे देऊळ आढळले. बाबांनी ते नीट बांधून घेतले. एका मजल्यावर मारुतीची बैठक आणि देवळाचा घुमट, वरच्या मजल्यावर धर्मशाळा, अशी युक्तिबाज बांधणी प्रत्येक प्रेक्षकाला अचंबात पाडते. आजवर जवळजवळ 14 लाख रुपयांच्या इमारती आणि संस्था बाबांनी जागोजाग निर्माण केल्या. 14 लाख त्यावेळेस खूप मोठी रक्कम होती. पण स्वतः किंवा त्याची वृद्ध पत्नी सौ कुंताबाई चुकूनही कधी या इमारतीच्या छायेत विसावा घ्यायला व क्षणभर बसलेले आढळतात असे नाही. त्यांचे वसतिगृह कुठेतरी त्यांची वस्ती दूर कुठेतरी ओसाड जागेतल्या झोपडीत अथवा चक्क झाडाखाली असायची. त्यांच्या अन्नसत्रात रोज कितीतरी अनाथ अपंग भाकरी आमटी खायचे, पण खुद्द बाबा जरी जेवणाच्या वेळी हजर असले तरी सगळ्यांच्या बरोबरीने खरकटी काढायचे आणि जागा स्वच्छ करायचे काम करीत असत, पण त्यातला भाकरीचा चतकोर तुकडाही कधी खात नसत.
बाबांजवळ एक छोटीशी पिशवी असून तीत एक अंदाजे 100 छोट्या पानांची उभी शिवलेली वही होती. त्या वहीत ब्रह्मांड भरलेले. गावगावच्या महत्त्वाच्या माणसांची नावे, पत्ते, देणग्यांची तारीखवार यादी, अंधपंगूंसाठी कुठे किती घोंगड्या कटोरे पाहिजेत त्याची नोंद, पुढल्या 15 दिवसात कुठे कुठे जायचे त्याचा कार्यक्रम, अनेक ठिकाणी बंद झालेल्या आणि बंद करावयाच्या पशुहत्यांची यादी, जागोजागच्या चालू बांधकामाचे भूत, वर्तमान नि भविष्य, लाख गोष्टी त्या चिमुकल्या चोपडीत अगदी बारीक सुवच्च अक्षरांनी लिहिलेल्या असायच्या. त्यांचे अक्षर असे उत्तम, त्यावर बाबांची मर्जी मोठी. कुठेही एखाद्या झाडाखाली तळ पडला म्हणजे कुणाकडून तरी शाईदौत मागवायची, टाकला राणी पेन बोधीच हवी. मग बाबा एकाग्रचित्ताने डोक्यात साठवलेले माहितीचे साहित्य भराभर सांगायचे नि कुणाकडून तरी ते जुळवून लिहायचे. वाचताना पटकन चूक दाखवायचे. एखाद्या धर्मशाळेत गेले का ट्रस्टी कारभाऱ्यांना कोणता प्रश्न नेमका विचारतील याचा थांग लागायचा नाही. त्याने जमाखर्च वाचावा नि बाबांनी पटकन हे असं कसं केलं तुम्ही, ते तसं ठरलं होतं, सुधारा ती चूक आणि लिहा अमक्या तमक्यांना तसं केलं म्हणून, असा करडा हुकूम सुटला का फडणीसही सदानकदा डोळ्यात तेल घालून आपल्या आकडेमोडाची शिकस्त करीत राहिला, तर त्यात नवल कशाचे? कीर्तन करायचे मला पैसे द्या किंवा माझी अमुकतमुक सोय करा असा एकही शब्द बाबांनी चुकूनही तोंडावाटे कोणाजवळ काढलेला नाही. कोठेही जायचे, कीर्तन करायचे आणि पार दूर निघून जायचे एवढेच त्यांना माहीत. तरीही त्यांना लाखो देणग्या आल्या. त्या धनराशीला कधीही हात न लावता त्यांनी जनतेसाठीच जागोजागी मोठमोठ्या धर्मशाळा, घाट, गोरक्षण संस्था आणि पाणपोया लोकांकडून उभारल्या आणि ट्रस्टच्या हवाली केल्या. मठ, देवळे, संप्रदाय, गंडेबाजी, तीर्थयात्रा नि चारधाम या फिसाटांचा बाबांनी कडक निषेधच केलेला आहे. मुंबई जे. जे. हॉस्पिटलच्या भागात बाबा नेहमी जात येत असत. रस्त्यावर आडोशाला सामान ठेवून स्वयंपाकपाणी करणारे रोग्यांचे नातेवाईक त्यांनी अनेक वेळा पाहिले. त्यावेळी त्यांच्या मनात कल्पना आली की या लोकांकरता एखादी धर्मशाळा बांधली तर त्यांची गैरसोय होणार नाही. म्हणून बाबांनी सरकार व जे. जे. ट्रस्टकडून जागा मिळवून त्यावर उदार धनिकांच्या सहकार्याने उत्तम सर्व सोयीयुक्त अशी धर्मशाळा 1954 साली बांधली. कीर्तनी लोकमान्यतेच्या सिंहासनावर बाबा आरूढ झाल्यावर मातोश्री सखुबाई एका खेड्यात आजारी पडली. शेवटचे दुखणे होते ते. बाबांना गाठून ही बातमी बाबांना कुठून ही बातमी कळवायची? शिष्यांनी खूप पायपीट केली. कोणत्याही गावी धड एक दिवस राहतील तर भेट, आणि तीही फक्त अगदी कीर्तनाच्या ऐन क्षणाला. त्यावेळी कोणी इतर बाबतीत त्यांच्याशी बोलूच शकणार नाही. अखेर एका मुक्कामावर बातमी दिली आणि आईने भेटीचा घोसरा घेतला आहे असे कळवले. आई आजारी तर एखाद्या चांगल्या डॉक्टरला बोलवा, मी येऊन काय त्यात समजणार मला, असा जबाब देऊन स्वारी लागलीच गोविंद राधे करीत कीर्तनरंगी नाचा डुलायला. आईच्या मृत्यूची बातमीसुद्धा मृत्यूनंतर 6 महिन्यांनी त्यांना कळाली. कलावती मुलगी लग्नानंतर 5-6 वर्षांनी वारली, ती हकीकतही त्यांना 2 वर्षांनी समजली. आपल्या गोविंद नातवाचे लग्न आपल्या डोळ्यासमोर व्हावे असे सखुबाईचे ठरवून मुंबई वरळी येथे लग्नाचा बेत केला. बाबांचे शेकडो भक्त हवे ते साहित्य घेऊन उभे राहिले. थाटाचा मंडप घातला. जेवणावळीचे वरातीचे मोठमोठे बेत ठरले. मोटारी सजू लागला. बाबांचा फेरा आला. सगळ्या श्रीमंती बातबेत रद्द ठरवले. वधूवराला थंड पाण्याची आंघोळ घातली. लग्न झाल्यावर झुणका भाकर मडक्यातून वाढली. वरातीसाठी बैलाचा खटारा मोकूर झाला. आणलेले सगळे आहेर परत घ्यायला लावले. खल्लास झाला लग्नाचा सारा थाट. या प्रसंगाने बाबांच्या निर्मोही आणि निरीच्छ वृत्तीचा पडताळ मुंबईकर श्रीमंत भक्तांना खासखूस पटला. जन्मापासूनच गोविंदाचे फार हाल झालेले. बाबा तर संसाराकडे ढुंकूनही पाहायचे नाहीत. गोविंद 9-10 वर्षाचा झाला तेव्हा काही भक्तांनी शिक्षणासाठी त्याला मुंबई, पुणे किंवा पंढरपूर येथे ठेवण्याची योजना केली. जेवणा राहण्याची उत्तम सोय करणारेही पुढे आले, पण ते काही नाही. त्याने कुठेही राहायचे असेल तर मधुकरी मागून विद्या शिकावी, हा बाबांचा हट्ट. श्री शिवाजी मराठा फ्री बोर्डिंगात पुण्यात मराठी इयत्ता चौथीत शिकत असताना गोविंदाला कुत्रा चावला. वेळेवर उपचार न झाल्यामुळे तारीख 5 मे सन 1923 रोजी तो मरण पावला. त्या दिवशी रत्नागिरी जिल्ह्यातील खारेपाटण गावी बाबांचे कीर्तन होते. तेथे तार पाठवली. बाबा कीर्तनासाठी येऊन दाखल झाले. तार हातात घेऊन एक गृहस्थ जवळ आले. तोच बाबा त्यांना म्हणाले, बाप्पा फार भूक लागली आहे, भाकर बिकर आणली का नाही? पण त्याच्या तोंडून शब्दच फुटेना. तो ढसाढसा रडायला लागला. झाले तरी काय, सांग बाप्पा सांग, असे बाबांनी विचारताच त्याने गोविंदाच्या मृत्यूची बातमी सांगितली. निर्विकार मुद्रेने बाबा उद्गारले, मेले ऐसे कोट्यानुकोटी काय रडू एकासाठी झाले. एकदम कीर्तनाला उभे राहिले आणि हरिनाम कल्लोळात स्वतः रंगले आणि हजारो श्रोत्यांनाही रंगवले. धर्माच्या नावावर होणाऱ्या हिंसाबंदीचे कार्य भारतात मोठ्या प्रमाणावर श्री गाडगेबाबांनीच केले. महाराष्ट्रात भरणाऱ्या बहुतेक ग्रामीण यात्रेत देवाच्या नावावर होणारी हिंसा बंद करण्यासाठी आपल्या अनुयायी मंडळींना पाठवून बाबा सप्ते करण्यास सांगत व आपण प्रत्यक्ष तेथे त्या त्या वेळी जाऊन आपल्या निर्भीड व सडेतोड वाणीने लोकांना उपदेश करीत. या कार्यात अनेक ठिकाणी जीवावरही बेतले, पण त्याची बाबांनी कधीच पर्वा केली नाही. अहमदनगर जिल्ह्यात वरवंडी येथे होणारी प्रचंड हिंसाही त्यांनी आपल्या अनुयायी मंडळीसह तेथे अनेकदा जाऊन शेवटी ती बंद केली आणि त्या जागेवर सुंदर विठ्ठल रुक्माईचे मंदिर बांधले. हे कार्य हातावेगळे होताच राहुरी येथे त्यांना एक प्रशस्त जागा मिळाली. तेथे काही वर्ष गोरक्षण चालवले. त्या भागात फिरत असताना तेथील आदिवासी भिल्ल लोकांचे हाल त्यांना दिसले. 18 विश्व दारिद्र्याने पिडलेले, शिक्षण व संस्कार नसल्यामुळे पसरलेले घोर अज्ञान व अज्ञानामुळेच व्यसने, देवाच्या नावावर हिंसा आणि त्यांच्यात आलेला निरुद्योगपणाही त्यांच्या नजरेतून सुटला नाही. ह्या लोकांना माणसात आणून सुखी करायचे असेल तर त्यांच्या मुलाबाळांच्या फुकट शिक्षणाची सोय करणे हे महत्त्वाचे आहे, हे त्यांनी हेरले. हा बाबांचा खाक्या असल्यामुळे राहुरी येथे मिळालेल्या जागेवर आदिवासी मुलामुलींकरता आश्रमशाळा काढण्याचे ठरवले व इसवी सन 1954 साली तिची स्थापना झाली. श्री गाडगे महाराज मिशनच्या शैक्षणिक कार्याला आज हे प्रचंड प्रभावी रूप आले आहे. त्यांची ही आश्रमशाळा हा उगमच म्हटला पाहिजे. स्वतः बाबा अंगठा बहादर होते, पण गोरगरीब आदिवासींच्या मुलामुलींना शिक्षण मिळावे अशी त्यांची नेहमीच तळमळ होती. असा बाबांचा लोकसेवा, लोकशिक्षण व जनजागृतीच्या कार्याचा तडाखा चालू होता. लोकोद्धाराच्या सेवा कार्याची त्यांची तळमळ त्यांना घडीभरही स्वस्थ बसू देत नव्हती. मन बलवान होते, पण शरीर थकत चालले होते. मंडळी, आजच्या पुरते एवढेच सांगून तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया गाडगेबाबांवर शेवटचा भाग घेऊन. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.